नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. manojjarangepatil यांना जीवे मारण्याचा प्रयत्न जो Dhananjay Munde यांनी केलेला होता तो का फसला या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. Dhananjay Munde यांनी तसा जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता हा आरोप कुणी केला आहे तर तो manojjarangepatil यांनी केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राने तो ऐकला. मुख्यमंत्री व गृहमंत्री devendrafadanvis यांच्या खात्याने देखील तो ऐकलेला आहे. त्यानुसार जालन्याचे SP Bansal यांनी कारवाईला सुरुवात देखील केलेली आहे. 2 आरोपी जे पकडले गेलेले आहेत, सुभाष तो अमोल खुने आणि गरुड, हे जे पकडले गेलेले आहेत त्यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं होतं त्याची एक Audio Clip समाज माध्यमांमध्ये फिरत आहे आणि ती आपण ऐकणार आहोत. या ऑडिओ क्लिपची हे चॅनल पुष्टी करत नाही. आता ती Audio Clip आपण ऐकू आणि अमोल खुने आणि गरुड तसंच इतर 7-8 जण यांनी कशा प्रकारे हालचाली केल्या होत्या आणि manojjarangepatil यांच्या मावळ्यांनी ते कशा प्रकारे हाणून पाडल्या आणि Dhananjay Munde यांचं manojjarangepatil यांच्या भाषेमधलं नीच राजकारण कसं चव्हाट्यावर आणलं याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी ही Audio Clip ऐका आणि हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. तर ही Audio Clip ऐका.
हा.
उद्या बिजी रामाना काय झालं?
नाही, त्याच कार्यक्रमात होती सर.
मग आता?
मग आता काय? मी म्हणतो तब्येत खराब आहे. उद्या केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला.
कोण कोण?
केंद्रीय मंत्री.
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का?
हा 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 हा.
केंद्रीय मंत्री. आपलं काय काय नाव आहे त्याचं? कृषी मंत्री.
हा, कृषी मंत्री ते हो, भरणे मामा.
भरणे नाही, आता केंद्रीय आपलं केंद्रातला मंत्री भारताचा.
हा, हे नाव माहिती आपल्याला कोण आहे असं. मग?
शिवराज चव्हाण आहे, मला माहिती.
हा, मग काय मग त्यांना म्हणायचं तुम्ही यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिजी राहा म्हणा, काय झालं?
नाही, त्याच कार्यक्रमात होती सर.
मग आता?
मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी. आम्हाला काही देऊ बी नका म्हणजे आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणजे भरोसा आहे म्हणजे भाव.
म्हणजे तुमचं आणि यांचं बोलणं झालं का?
हा, झालं बोल. आणि दुसरी गोष्ट, अंतरवालीमधून दोन चार जण गेलते बरं का भेटायला.
हा.
ते बी बोलणं झालं, पण म्हणले ह्यांच्याकडे काहीच नाही.
कोण जातं बुवा त्यांच्याकडे आता अंतरवालीला?
हा, मग वन चार जण गेलतो आज. आज नाही, काल काल गेलते.
काल गेलते काय?
हो.
चालेल, सिस्टीम लावली राव. पण आपल्याकडे जी हा.
नाही नाही नाही, हे नव्हतं बोलले, हेच मनाने गेलते, ह्यांची ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले हे.
काय?
तर चर्चा हे केली त्यांनी, त्या म्हणजे असंच मुक्काम बोलायला लागले, म्हणजे असं तर कुणी बी बोलतोय, पण काहीच प्रूफ नाही म्हणजे त्याच्याकडे.
हा बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं प्रूफ कोणी डोकं नसेल लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
हा, ते ऐका ना, ते मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे 2 कोटी रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काय कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो आणि आमच्यावर आम्हाला भरोसा आहे तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका, काय नका, तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर, आणि तुमचं नाव बी कुठं झोपलं नाही.
त्यांना म्हणत त्यांना म्हण हा.
ऐका ना, त्यांना म्हणलं आमचं नाव ते म्हणजे तुमचं नाव कुठं झोपणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ द्या, कसल्याही कामात तुम्हाला मी सहकार्य करीन म्हणजे तुम्हाला.
मग त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागच्या शनिवार केला हे.
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी 2 दिवस कार्यक्रम आहे तिथं, कृषी मंत्री ते लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
मग आता समजा रविवारी, सोमवारी, मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा मग ते शुक्रवार म्हणले ना, मग मीच त्यांना म्हणलं शुक्रवार बरं पस्तर करा, ते म्हणजे मंगळवार पस्तर कार्यक्रम आहे, मी म्हणलं शुक्रवार पस्तर करून टाका आमचं. मीच त्यांना 2-3 दिवस जास्त सांगितलं.
आणि रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली.
जाऊ द्या आता, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं 2-3 दिवस.
असं का?
हा,
हे मग आता जाणारच नाहीत उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार 3 दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर 3 दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखणं येत आहे, 1-2 दिवस शांतच राहणार.
हा, पण त्याला म्हणा तू बिझी राह इकडे, ह्यांच्याकडे पेमेंट दे साळीकडे त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तू कोणता विश्वासी माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार ऐका ना, ते भरवशाचा काय विषय नाही, शुक्रवार पुस्तक आपलं होऊन जाणार आहे.
आता मागच्या वेळी म्हणलं रविवारी होईन म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही, शुक्रवार पुस्तक 100% होते आता. मला मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणले तेवढे 2.
किती देतो म्हणले शुक्रवारी? 2 कोटी.
हा,
मग मला काय माझं 1.5 कोटी द्या तुम्ही, तुमचे 50 काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
मला जास्त अपेक्षा नाही.
हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार 3 वेळ झाले म्हणा, आता शुक्रवार तर टाळू नका म्हणा.
नाही नाही, 3 दिवस कार्यक्रम आहे, दिवसापासून तयारी होते त्या कार्यक्रमाचे ते.
हो ना.
कार्यक्रम आता भारताचा यायचा म्हणजे.
मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं. मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शन मध्ये येतो ना रिकामा.
नाही नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही, शुक्रवार पुस्तक थांबा.
पण शुक्रवारी त्यांचं तुमचं कन्फर्म बोलणं झालं का धनंजय मुंडेचं तुमचं की शुक्रवारी पेमेंट देतो म्हणून?
हा, ते म्हणले अमोलराव मला.
त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला, काही अडचण नाही.
हा, मी पेमेंट घेऊन पाठवतो म्हणजे मला, पण तुम्ही सांगितलं म्हणजे 63 का 64 तेवढ्या पाहिजेत म्हणजे मला.
सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना 64चे 64. मी तुम्हाला अगोदर काय म्हणलं, त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू आपणच, उलट्या याच्यातून मुक्त होऊ.
हा
आपल्यालाच नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं होऊ.
हा.
आपण कोणाला समोर नाही.
आणि ते मला एवढं मला मला म्हणले तुमचं कुठंच काय लिकेज होणार आणि मी त्याला बी संपणार नाही म्हणले, मी त्याचा बरोबर बोटावर खेळतो म्हणजे त्याला.
हा ना. ते तुम्ही तुमचं कसं करा म्हणा, ते तुमचा मोठा प्रश्न आहे, पण आपण गरीब माणसं ना, आपल्याला काय आपले पैसे भेटले बा, विषय संपला.
हा हा, नाही बरोबर ते आपलं नसतं काय करेल.
हा. त्यांना जास्त मागत नाही, आपल्याला आपले 1.5 कोटी द्या म्हणायचं. ह्यांना तुम्ही म्हणा दोन, तुम्हाला मी 50 देतो, त्यातले काही अडचण नाही.
चालतंय ना.
हा, त्यांना भेटल्या ना तुम्ही इथं राहिले, त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा, काय अडचण नाही.
हा, मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही मी नाही का
माझ्यातल्या 2 कोटीमध्ये तुम्हाला 50 लाख देतो ना मी, मला 1.5 कोटी ठेवतो मग. पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका बुवा, विनंती तुम्हाला.
चालतंय. नाही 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 कळत आता, काय टेन्शन घेऊ नका.
म्हणजे मुंडेल बी सांगा, शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही कळत.
हा. काय आणखीन काय म्हणले मग?
काय राहिलं तुझं?
पण त्यांना म्हणा खुश करा म्हणा, तुम्ही खुश झाले पण आम्ही.
या तीन चार जण, तीन चार जण बरं का. आता ते उद्या आहे का आपल्याला सर नाव येणार आहे त्यांची डिटेल फोन परत.
उद्या?
हा.
उद्या कसं जाईल मग कोण?
पण त्यांच्याकडे काहीच नाही. मग बोलणं झालं म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही, नुसते भुसकाटात गोळ्या आणायला लागली.
तिघ चौघ जण कोण कोण?
आता तर पण हा, बाय बाय.
काल बी गेलते का?
काल गेलते काल.
असं का?
मला फोन असते ना.
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडं काय?
आपण काही नाहीच ना त्यांच्याकडे.
तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा, आहे ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय जात तिकडं.
हा. तर आपल्याला काय करत कोणी का असणार.
हा, मग आपल्याकडे जे आहे ते कोणाकडेच नाही ना.
हा, ते म्हणले जे तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांचा काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून मग?
तसं काहीच विषय नाही म्हणा.
नाही. हा, पण ते आपल्याला आहे का काय असतं 63 60 64 काय असतं ते सर द्यावं लागतं बरं का त्यांना.
सगळं आहे, सगळं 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 देऊन त्यांना, आपल्याकडे जेवढे आहे का तेवढे देऊन टाकू त्यांना. पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा, आपण त्या चेक बी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल.
नाही नाही, ते मशीन घेऊन या तुम्ही, तसं काय नाही.
हा, मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेव.
चालतं.
हा, माझे दीड मोजीले मी बाकीचे तुमच्या आवाज देईन करून.
चालतं, काय अडचण नाही.
हो. आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही नाही नाही, चालत नाही, चालत. हो, खरं इमानदारीने तब्येत खराब आहे. केंद्रीय मंत्री येणार आहे.
तर बघा की अमोल खुने हा मुळात एक व्यसनी, पण मनोज जरांगे पाटील यांचा खास सेवक. खास म्हणजे अनेक अनेक जे आहेत सेवक, म्हणजे पहिल्यापासून मी दादा मी तुमचं काम करतो, अमुक करतो, तमुक करतो, हे करतो, सगळं पाहतो, सगळं सांभाळतो, असं करून तो सातत्याने मनोज जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती राहायचो. आता हा दारुडा आहे. काल त्याच्या पत्नीने सांगितलं की त्याला दारू पाजली, काय लिहून घेतलं वगैरे, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता ह्या अमोल खुने आणि गरुड हे दोघेही धनंजय मुंडे यांना वारंवार भेटलेले आहेत. ते कुणामार्फत भेटले तर ते कांचन नावाच्या त्या पीएकी कार्यकर्त्याच्या माध्यमातून भेटले. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की परळी गेस्ट हाऊसला कशी भेट झालेली आहे, छत्रपती संभाजीनगरच्या झाल्टा फाट्यावर धनंजय मुंडे कसे एक तास तिथं होते त्यांची वाट बघत, आणि मग त्या ज्या दोन ऑडिओ क्लिप मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारित केलेल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त ही क्लिप आहे ती आज समाज माध्यमांमध्ये आलेली. आता याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे जे मावळे आहेत ते नेहमी 24 तास सतर्क असतात, हे लक्षात घ्या. आणि मग त्यांनी त्यांची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा अतिशय व्यवस्थितपणे काम करत असते हे भल्या भल्यांना कळत नाही. आणि जरांगे पाटील यांचा या आपल्या मावळ्यांवर अतिशय विश्वास आहे आणि विश्वासाला तडा लावतील असे देखील काही जण आहेत. त्याच्यापैकी ज्यांना पश्चाताप बुद्धी झाली त्याच्यापैकी एक म्हणजे गरुड. या गरुडनी काय केलं की आता त्या अमोलला इतके पैसे द्यायचे, आपण इतके घेणार आहोत, मग कधी होणार आहे, मग ते सगळ्या 63 64 ज्या काही व्हिडिओ क्लिप आपण काढलेल्या आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या, त्याच्या मोबदल्यात आपल्याला इतक्यात का पैसा मिळणार आहे. पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनी ती ऑडिओ क्लिप सांगितले, प्रसारित केली, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की तुम्हाला मी एक जुनं वाहन देतो. म्हणजे हे जे हत्येचे जे काही प्रयत्न आहेत ते कशा प्रकारचे तीन वेगवेगळे प्रयत्न, मग जे जमल ते जमल, परंतु मनोज जरांगे पाटील यांचा एकदम काटा काढायचा काय अशा पद्धतीचा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. त्याच्यावर उत्तर हे धनंजय मुंडे यांनी जे काही द्यायचंय दमदारपणे बिनसडेतोड असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. आता ह्या ऑडिओमध्ये मग ज्या गरुडला पश्चाताप बुद्धी झाली तो जरांगे पाटलांच्या चरणी झाला. मग अमोल खुने याला बोलवलं मनोज जरांगे पाटलांनी त्या सरपंच आंतरवाली सराटीमध्ये, आणि मग तिथं ते सरपंच आहेत आंतरवाली सराटीचे, त्यांच्या माध्यमातून त्या अमोल खुनेला बोलवलं. तो आला आणि त्याला मात्र त्यांनी अगदी सहज जशा गप्पा माराव्यात अशा पद्धतीने त्याची पोटात काय दडलेलं आहे त्याच्या हे उकल करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून जे भयानक सत्य समोर आलं. मग जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे ते सगळे जे काही व्हिडिओ वगैरे ते सगळं सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आता धनंजय मुंडे म्हणतात त्याप्रमाणे त्याची फॉरेन्सिक टेस्ट केली जाईल वगैरे त्या सगळ्या गोष्टी होत्या, कारण तपास करायचाच असं गृहमंत्री मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी ठरवलेलं आहे, तसं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता मग ते बन्सल काय करणार हा मुद्दा आहे. मग धनंजय मुंडे काय म्हणालेले की अलीकडं काय की ते AIचा वापर केला जातो, कृत्रिम बुद्धिमत्ता, आवाज बदलला जातो, व्हिडिओ बदलला जातो, पाहिजे ते उद्योग त्याच्यामध्ये करता येतात. तसं पहा. आणि मग मनोज जरांगे पाटील तितक्याच त्वेषाने जे बोललेले त्याचं कारण असं आहे की बघा, ज्या वेळेला हे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन शिगेला पोहोचलं, लोकसभा निवडणुकीच्या आसपास शिगेला पोहोचलं, त्यावेळेला एक ब्रिगेड काम करत होती. ती ब्रिगेड काय होती? ती सोशल मीडियामध्ये ती सातत्याने गरळ ओकत होती, अनेक गोष्टी करत होती. हा गावठी मिथून कसा आहे, हा वेडा कसा आहे, हा बेवडा कसा आहे वगैरे वगैरे काय ते चाललेलं होतं. त्याच्यातून काय झालं, जे समर्थक गरजवंत आंदोलक आहेत ते मोठ्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या मागे ठामपणे उभे राहिले, जे आज पण आहेत. मग आता धनंजय मुंडे यांनी स्वतःला काय केलेलं आहे, बीडच्या महाएल्गार सभेमध्ये छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडे आता तुम्ही गोपीनाथ मुंडेंचे वारसदार व्हा, ओबीसीचं नेतृत्व करा असं एक त्यांना काम देऊन टाकलं. त्याच्यानंतर आणि त्याच्या आधीपासून म्हणजे अगदी ज्या वेळेला मंत्रीपद जाणार याची शक्यता निर्माण झाली होती त्यावेळेला धनंजय मुंडे हे छगन भुजबळांना जाऊन खास भेटले होते की आता आपली ओबीसीची ताकद दाखवली पाहिजे, आपल्यावर अन्याय होतोय, आपल्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं जात आहे वगैरे वगैरे. ते सगळं आधीच बोलणं झालेलं आहे.
मग आता त्याप्रमाणे ते सगळे पावलं आता पडले गेले. आता झालं काय, मनोज जरांगे पाटील यांनी ते जे ओबीसी नेता तुम्ही होऊ पाहत आहात तर त्या तुलनेमध्ये तुम्ही गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार ठरूच शकत नाही कोणत्याही अर्थाने. वंजारी समाज असो, ओबीसी इतर समाज असो, मराठा असो, कोणी असो, गोपीनाथ मुंडेंची भूमिका जी आहे ती अतिशय विशाल अशी होती. आणि वंजारी समाजातले जे ऊस मुकादम आहेत, कोयता म्हणजे कामगार आहेत वगैरे, यांच्यामध्ये त्यांच्या गरिबीची चेष्टा गोपीनाथ मुंडेंनी कधी केली नाही, त्यांना वाईट वळणार कधी लावलं नाही. त्यांच्या काळामध्ये ऊस मुकादम जे काही साखर कारखान्यांकडून उचल घ्यायचे त्या पद्धतीने ते पूर्ण 100% काम करायचे. अलीकडच्या काळात फलटणला दिसून आलेलं काय झालेलं ते. हे कधीपासून सुरू झालं? ते धनंजय मुंडे यांच्यापासून सुरू झालं आणि त्यांनी ते माजवलं. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना कामाला लावलं. अनेक जे उद्योग आहेत त्याची ती उजळणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. मग त्या तुलनेमध्ये म्हणजे विशिष्ट समाजाचं नाव घेता येणार नाही आणि ते घेणं योग्य पण नाही, परंतु जे ज्या कुकर्माला लागले ते सगळे, पण वाल्मिक कराडच्या संबंधाने पाहिलं वगैरे ते सगळंच महाराष्ट्राच्या समोर आहे. मग आता अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील जर यांचं समाजकारण यशस्वी होत आहे आणि बीड जिल्ह्यामधले आपले जे राजकीय विरोधक आहेत, प्रकाश सोळुंके, सुरेश धस, हे सगळे मनोज जरांगे पाटील यांना शक्ती पुरवतात आहे. मग आता करायचं काय? आपल्या भावी राजकारणाची दिशा आहे. आणि गेल्या 30-35 वर्षामध्ये काल धनंजय मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे अरे म्हणजे त्यांनी काहीच केलेलं नाही, निस्पृहपणे ते राहिलेले. आता जे जे गुन्हे दाखल झाले वगैरे त्यांना म्हणजे काल त्यांनी ज्या पद्धतीने आत्मविश्वासाने मांडणी केलेली आहे, आरोप फेटाळलेले आहेत त्यांनी, आणि शेवटी ते आरोपच आहेत, ते अजून सिद्ध व्हायचे. मग त्यांनी सांगितलं की नार्को टेस्ट करा, सीबीआय कडे द्या वगैरे ते सगळं सांगितलेलं आहे. आता आबरू नुकसानीचा दावा वगैरे करणार की नाही ते वकिलाला विचारून सांगतो असं देखील ते म्हटलं. म्हणजे हे मी का सांगतोय की कोण कोणत्या प्रवृत्तीचं आहे. जसं ते म्हटले की काय की कर्मा रिटर्न, आता कर्म सगळ्यांच्याच बाबतीत रिटर्न आहे, याच जन्मामध्ये शिक्षा मिळते, चव्हाट्यावर तेच येतं, हाच तर नियतीचा नियम आहे. मग कुणाकुणाचं काय काय येतं ते आता दिसेल. मग आता हे जे मावळे आहेत, हे गरजवंत जे मराठे आहेत, यांच्या मनामध्ये अतिशय तिडीक निर्माण होणं हे स्वाभाविक आणि ती झालेली, ते अनेक ठिकाणी दिसायला लागलेली. तर तुम्ही शांत राहा असं वारंवार जरांगे पाटील यांनी बजावलेलं. मग आता धनंजय मुंडे म्हणाले की जे पकडले गेले ते यांचेच कार्यकर्ते, जे हे केलेले ते त्यांचेच आहे. म्हणजे थोडक्यात धनंजय मुंडे यांना असं म्हणायचं आहे की प्रसिद्धीपोटी, प्रसिद्धीसाठी, हव्यासापोटी हे स्वतः मनोज जरांगे पाटील यांनीच करून घेतलं. आता तुम्ही त्या ऑडिओ क्लिपमध्ये सगळी घटना एक नमुना ऐकलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण जरी त्याची पुष्टी करत नसलो हे चॅनल, तरी जे सत्य समोर येत आहे यांना त्या पद्धतीने ते भयानक आहे. आणि मग आता धनंजय मुंडे यांच्यावर जे करुणा मुंडे यांच्यापासून ते अनेक जे आरोप झालेले ते ज्या पद्धतीने बोलतात आहे, मग धनंजय मुंडे यांचं खरंच ते नीच राजकारण आहे काय ते त्यांनाच माहिती खरं काय ते. वैद्यनाथाची ते शपथ घेतात वगैरे सगळे ते होतात, परंतु आता हे सगळं त्यांना काय, त्यांना सामोरं जावं लागणार आहे. आणि ते नुसतं सामोरं जावं लागणार नाही की ते जसं आता म्हटलं की आता आत्मविश्वासाने जावं लागणार. आणि कोण खरं कोण खोटं आता हे तपासाअंतीच निष्पन्न होणार आहे. आणि गृह खात्यावर त्या बाबतीत आता विश्वास दाखवावाच लागणार आहे. म्हणजे एकमेकावर पाळत कशी ठेवली जाते, जसं जरांगे पाटलांनी सांगितलं की ते सीट खाली मोबाईल आहे, GPS कसं लावलं जातं, तुमच्या दिवाणखान्यातल्या फोटोमध्ये कसे कॅमेरे लावले जातात, काय होतंय, अशा पद्धतीची पाळत कशी ठेवली जाते, त्यांनी काही बावनकुळे वगैरे काही नावं देखील घेतलेले आहेत, असं हे चाललेलं आहे. पंकजा मुंडे यांच्याबद्दल ते काय बोलतात, हे बरंच काही झालेलं आहे. आणि मग हे जे कार्यकर्त्यांमधला फरक आहे, मग जाता जाता एवढंच आहे की मनोज जरांगे पाटील यांची पुण्याई कामाला आली आणि गरड हा बोलता झाला आणि मग अमोल खुने आला आणि मग बाकीचे जे काही ते आता येतील तपासांती, ते सगळं पोलिसांकडे आहे. मग ती पुण्याई कामाला आली आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं बरं वाईट करण्याचा धनंजय मुंडेंचा प्रयत्न फसलेला आहे एवढं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.